हाय फ्रेंड्स, माझं नाव समीर आहे. माझं वय बावीस वर्ष झालं होतं. एका शहरात मी फिटरचे काम करत होतो. गावाकडेही मला तसं काम मिळत होतं, पण त्याचा मोबदला फारच कमी मिळायचा. यामुळे मी शहरात राहून दोन पैसे जास्त कमावत होतो. माझं लग्नाचं वय झालं होतं, पण लग्नासाठी मला अजून मुलींचं स्थळ आलंच नव्हतं. तरीही माझं सारं लक्ष माझ्या कामावरच होतं. शहरात मी एकटाच राहत होतो. गॅरेजपासून थोड्याच अंतरावर माझी एक रूम होती. रूम मालकिनीचं घर माझ्या रूमच्या शेजारीच होतं. रूम रूम मालकीन एकटीच राहत होती. चार वर्षापूर्वी तिचा नवरा एका आजाराने गेला होता. तेव्हापासून ती एकटीच राहत होती. लग्नानंतरही तिला काही अपत्य झालं नव्हतं. त्यामुळे तिचा नवरा गेल्यावरही तिच्या घरचे तिला गावाकडे बोलावत होते. पण नवऱ्याचा नवऱ्याचं एवढं मोठं घरदार सोडून ती तिकडे जायला तयारच नव्हती. मी तिच्याकडे भाड्यानेच होतो, पण तरीही मला ती खूप गोड बोलायची. ती दिसायला थोडी जाड आणि गोरीपान होती. तिच्या आणि माझ्या वयात बरंच अंतर होतं. या वयातही तिला सारखं वाटायचं मी तिला खूप गोड बोलावं आणि तिच्या सानिध्यात राहावं. पण मी तसा मुलगा नव्हतो. माझं सारं लक्ष माझ्या कामावरच होतं. मी तिच्याकडे लक्ष देत नाही म्हणून ती माझ्यावर नाराज झाली होती. माझा स्वभाव माहीत झाल्यावर तिने माझा नाद सोडला होता. तरुण मुलाकडून तिला बरंच काही हवं होतं, पण माझ्याकडून तिला ते मिळत नव्हतं. मला वाटायचं या वयात तिला त्याची गरज नसेल, पण नवऱ्याकडून इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून ती माझ्यासारखा तरुण शोधू लागली होती. तिच्या अशा वागण्यामुळे मला वाटायचं आपण ही रूम सोडून दुसरीकडे राहावं, पण दुसरीकडचं भाडं मला काही परवडणारं नव्हतं. यामुळे मी तिथेच राहू लागलो होतो. ती माझ्यावर नाराज झाल्यामुळे माझ्याशी तिने बोलणं बंद केलं होतं. मला त्याचं काहीही वाटत नव्हतं. मनातल्या मनात मी म्हणायचो, बरं झालं मालकिनीने आपल्याशी बोलणं बंद केलं आहे, नाहीतर तिने आपला या वयातसुद्धा गैरफायदा घेतला असता. शेवटी मला दाखवून देण्यासाठी तिने एका खेडेगावातून चांगलं मजबूत आणि जाडजूड पोरगं घरात आणलं होतं. तिच्या हाताखाली काम करायचं आहे म्हणून त्याला तिने फसवून आणलं होतं. त्याचं वय तिच्यापेक्षा फारच कमी होतं. त्या पोराचं नाव राजू होतं. तो गरीब घरचा पोरगा होता. त्याच्या आईबाबाला पैशाची गरज होती म्हणून त्यांनी तिच्याकडे पाठवलं होतं. सुरुवातीला त्या पोराला ती खूप गोड बोलायची, यामुळे त्यालाही बरं वाटायचं. सुरुवातीला काही दिवस पडवीत झोपणारा राजू आता अचानक आतल्या खोलीत झोपू लागला होता आणि मालकीनच त्याला झोपण्यासाठी बोलावत होती. आता तिचं काम फत्ते होऊ लागलं होतं. तिला हवं असणारं सुख या वयात ती त्या पोराकडून घेऊ लागली होती. पण त्या कमी वयाच्या पोराला पोरात खूपच ताकद होती. यामुळे आवाज मला रात्रभर ऐकू यायचा. राजू आल्यापासून माझी झोपच उडाली होती. मालकीण एकटी होती तेव्हा ती शांतपणे झोपायची, पण राजूला तिने आता चांगलंच कामाला लावलं होतं.
त्याला गोळ्या औषधं देऊन चांगलंच तयार केलं होतं. सुरुवातीला कमी वेळात चालणारा तो आता चांगला टिकू लागला होता. त्यामुळे मनसोक्तपणे मालकीण या वयात आनंद घेत होती. सकाळी राजूनी मला पाहिलं की तो मला खूप लाजायचा. रात्रीच्या कार्यक्रमामुळे तो माझ्या नजरेला नजर देतच नव्हता. त्याला वाटायचं याने आपल्या घरी सांगितलं तर घरचे आपल्याला लगेच घेऊन जातील आणि लग्नाआधी मिळणारं सुख कमी होईल. त्यामुळे मला तो खूप भिवून राहत होता. सुरुवातीला मला मिळणारी संधी आता त्याला मिळत होती, पण त्याचं मला काहीही वाटत नव्हतं. मनापासूनच मी मालकिणीला नकार दिला होता. आमची रिकामी असणारी कचराकुंडी आता भरू लागली होती. पाकिटाचा ढिगल आणि तेलाचे पाऊच त्या कचराकुंडीत रोजच असायचे आणि ती माझ्या रूमसमोरच मांडलेली असायची. पण काही दिवसांनी तेलाऐवजी क्रीमची पाकिटं मला दिसू लागली होती. हे सगळं पाहून मला खरोखर वाटायचं, या वयात मालकिणीला काय गरज आहे एवढं सगळं वापरण्याची. एक दिवस लवकरच त्यांचा आवाज सुरू झाला होता. तेव्हा माझं जेवणही झालं नव्हतं. तरुण रक्त असल्यामुळे मी सहज त्यांच्या खिडकीजवळ गेलो तर मालकीण त्याला म्हणत होती, राजू, तेलाऐवजी आता क्रीमचा वापर करत जा म्हणजे. असं बोलणं ऐकून ती लगेच माघा मी लगेच माघारी फिरलो आणि शांत डोकं ठेवून माझ्या रूममध्ये येऊन पडलो. पण त्यांच्या अशा धिंगाण्याने मला काही झोपच येत नव्हती. तेव्हा मी ठरवलं होतं, त्या गोष्टीसाठी वयाचं बंधन अजिबात नसतं. फक्त त्यांना त्यावेळी ते सुख हवं असतं. शेवटी त्यांच्या वैतागाने मी ती रूम सोडली आणि मालकाच्याच गॅरेजमध्ये येऊन राहू लागलो. काही दिवसांनी ही स्टोरी मी माझ्या मित्रांना सांगितली तेव्हा ते मला म्हणाले, समीर, तू किती वेडा आहेस. खरी संधी तुला आली होती, पण त्यावर तू पाणी फिरवलंस. त्यांच्या अशा बोलण्यावर मी त्यांना कोपरापासून हात जोडले आणि म्हणालो, धन्यवाद.